ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची जी आहे मी तुम्हाला अपडेट पण सांगणार आहे आणि तुम्ही विचारलेला सर्वाधिक महत्त्वाचा प्रश्न की 2100 रुपये हा जो आठवा हप्ता आहे हा 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2100 रुपये मिळणार ही खरंच अफवा आहे का खरं आहे आणि कधीपासून मिळण्याची जी आहे शक्यता आहे यावर काय अपडेट आलेली आहे का, ती अपडेट या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओचा केंद्रबिंदू राहणार तुम्हाला की 2100 का 1500 आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक्झॅक्टली 2100 रुपये कधीपासून मिळणार आहेत. एकदम छोटा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, तुमच्या मनामधला संपूर्ण प्रश्न जो आहे क्लिअरच करणार आहे. बघा नक्की किती रुपये मिळतील यावर पण जे आहे संपूर्ण जे बी काही तुमच्या मनामधले प्रश्न असतील तर याच व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. परंतु सर्वाधिक महत्त्वाची जी अपडेट सांगतोय तुम्हाला आता पुढे येत आहे आणि आजची एक अपडेट आलेली आहे बघा सकाळ या वृत्तपत्राला आणि इथे स्पष्ट केलेलं आहे राज्याचे जे काही अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार, तर यांनी जे आहे हे जे अर्थसंकल्प मांडणार आहेत तर तो अर्थसंकल्प कधी मांडणार तर याची एक डेट पुढे आलेली आहे आणि त्या डेट त्या तारखेला म्हणजे अर्थसंकल्पाच्या दिवशी एक महत्त्वाची जी आहे शक्यता जी आहे आता बघा म्हणजे त्याला आपण म्हणूयात अपडेट पुढे आलेली, ही अपडेट सर्वांसाठी महत्त्वाची आहे बघा, खूप महत्त्वाची बघा. बघा आत्ताच एक महत्त्वाची जी आहे पुढे अपडेट आलेली आहे, यंदाच्या अर्थसंकल्पात 2100 रुपयांची घोषणा होण्याची शक्यता आहे. खूप महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायला आहे बघा. 1500 का 2100 बऱ्याचशा लाडक्या बहिणींना डाऊट आहे की 2100 रुपये कधीपासून मिळणार, तर त्या संदर्भात सकाळी या वृत्तपत्राला जे अपडेट आलेली ते देतो आहे मी तुम्हाला. बघा राज्यात 1 मार्च पूर्वी कोणत्या महिन्यामध्ये अर्थसंकल्प मांडला जाणार, किती तारखेला मांडला जाणार यावर बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये शंका होती, आता ती डेट ही पुढे आलेली आहे. 1 मार्च रोजी जे आहे राज्यामध्ये अर्थसंकल्प जाहीर केला जाणार आहे. 1 मार्च रोजी तुम्हाला 2100 रुपये मिळणार की नाही यावर जे आहे अपडेट पुढे आलेली आहे बघा. या अर्थसंकल्पात राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची घोषणा करू शकतात. म्हणजे ज्या लोकांच्या मनामध्ये आतापर्यंत डाऊट होता की ladki bahin yojana चालू राहील की बंद राहील, तर त्यांच्यासाठी आता हे खूप मोठं उदाहरण आहे. यापेक्षा आणखी मोठं काही उदाहरण होऊ शकत नाही. ladki bahin yojana तर चालूच राहणार आहे, त्यात तर काही शंकाच नाही आहे. पण 2100 रुपये कधीपासून मिळणार आहेत, आता जवळपास 2-3 हप्ते झाले 1500 1500चे, पण 2100 रुपयाची बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आतुरतेने ते वाट पाहत आहेत तर ती अपडेट पुढे आलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर जर का मी तुम्हाला सांगितलं अंदाज जर दिला तर अंदाज आपला 99% खराच होतो बघा, हे तुम्हाला माहीत आहे. क्लिअर. आता त्याचप्रमाणे मी तुम्हाला हे पण सांगितलं PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान या लाभार्थ्यांना लाभ पूर्णपणे बंद होणार नाही, पण 500 रुपये मिळणार, 500-500 रुपये मिळून जानेवारी आणि डिसेंबरचे 500-500 मिळणार का डायरेक्ट 1500 रुपये याप्रमाणे मिळणार हे आपल्याला पाहायचं आहे, पण लाभ बंद नाही होणार. त्याचप्रमाणे मी तुम्हाला परत सांगतो आहे बघा, एप्रिल महिन्यापासून परत सांगतो आहे, इथे 1 मार्चला मांडला जाणार आणि एप्रिल जो महिना आहे एप्रिल या महिन्यापासून एप्रिलच्या 1 तारखेपासून तुम्हाला लागू होणार ते म्हणजे 2100 रुपये. किती रुपये? 2100 रुपये लागू होणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना किती रुपये मिळू शकतात? 2100 रुपये जे आहे. अशा प्रकारची सूत्रांनी माहिती दिलेली आहे, अशा प्रकारची बातमी ही सकाळी या वृत्तपत्राला आलेली आहे. त्यामुळे कुणाच्या मनामध्ये आता जर का असा डाऊट राहिला असेल 2100 रुपये का 1500 रुपये, त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हीही इथे क्लिअर करून टाकतो की आत्ताचा जो आठवा हप्ता आहे, आठवा हप्ता, तर या हप्त्याला मोजून आता लक्षात ठेवा 10 दिवस आपण पकडूयात, जवळपास 10 दिवस मागे पुढे, यापेक्षा अधिक कालावधी उरलेला नाही हेही सांगतो आहे. आणि हा पण कालावधी का लागतो आहे ते बी सांगतोय. सर्वे आहे मधामध्ये, सर्वे जे आहे, सर्वे म्हणजे चारचाकीचा, तो सर्वे सरकारकडे जाणार, त्यांची यादी परत अपडेट होणार आणि त्या यादीला परत आठव्या हप्त्यामध्ये समाविष्ट करणार. त्यामुळे थोडासा विलंब, अदरवाईज लवकर पण पैसे मिळू शकत होते आपल्याला आठव्या हप्त्याचे फेब्रुवारीचे, कारण फेब्रुवारी हा महिना ऑलरेडी छोटा असतो. सोबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठवा हप्ता आणि या हप्त्यामध्ये किती रुपये मिळणार तुम्हाला? आठव्या हप्त्यामध्ये पण तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. मग 2100 रुपये कधी होणार लागू? तर 2100 रुपये लागू होणार ते म्हणजे एप्रिल महिन्यापासून. कोणत्या महिन्यापासून? एप्रिल या महिन्यापासून. सर्वात महत्त्वाची अपडेट द्यायला आहे. यावर आता एक माहिती पुढे येत आहे की 2100 रुपये लाडक्या बहिणींना इथून पुढे त्यांच्या खात्यामध्ये एप्रिलपासून मिळायला सुरुवात होणार आहे. एकदम तुम्हाला महिना सांगितला आहे, तारीख सांगितली आहे सर्व. आणि 1 मार्चला आपला राज्याचा जो काही, कारण की फेब्रुवारीच्या नंतर काय की मार्च, त्यानंतर एप्रिल, आणि एप्रिलला तर मी सांगितलं तुम्हाला एप्रिलपासून लागू होणार, मार्चला घोषणा होणार आणि सर्व लाडक्या बहिणींना त्यासाठी तरतूद केल्या जाणार आणि मग त्यांना पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. एक खूप महत्त्वाचा मुद्दा शेवटला सांगतो आहे, ज्यांना ज्यांना जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे मिळाले नाहीत तर त्या माता भगिनींनी नाराज होऊ नका, कारण की तुम्हाला फेब्रुवारीमध्ये पैसे येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कोणीही जास्त आता सध्या अजिबात चिंता करू नका. तुर्तास लक्षात ठेवा, 2100 मिळणार का एक का 1500 रुपये मिळणार आठव्या हप्त्यामध्ये तर 1500, पण 2100 कधी मिळणार तर त्या संदर्भात जे आहे तुम्हाला सांगितलं आहे मी की खूप महत्त्वाची जी अपडेट आहे तर ती अपडेट पुढे आलेली होती आणि ती अपडेट मी तुम्हाला इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.